योगेश्वरी देवल कमिटीच्या सौजन्याने अंबाजोगाई तहसील कार्यालयाच्या इमारतीमध्ये ग्रामीण भागातून येणारे शेतकरी तसेच वयस्कर लाभार्थी मंडळी आपल्या कामानिमित्त दररोज तहसील कार्यालयामध्ये येतात, मात्र त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध नव्हती. तहसीलदार विलास तरंगे योगेश्वरी देवल कमिटीचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत. त्यांनी ही बाब योगेश्वरी देवल कमिटीच्या बैठकीत सर्व सदस्यांना बोलून दाखवली. देवल कमिटीच्या ट्रस्टींनी ही बाब लक्षात घेता क्षणाचाही विलंब न लावता तात्काळ तहसील कार्यालय परिसरात वॉटर क्युरी सिस्टीम बसवण्यात आली व त्याचे लोकार्पण आज 15 ऑगस्ट दिनी कार्यक्रम घेण्यात आला. माजी नगराध्यक्ष तथा देवल कमिटीचे आधारस्तंभ राजकिशोर पापा मोदी यांच्या हस्ते या क्युरिफायर सिस्टीमचे उद्घाटन झाले. त्यानंतर योगेश्वरी देवल कमिटीचे सर्व सदस्यांचा अंबेजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. उद्घाटनानंतर तहसील कार्यालयाच्या इमारतीत नव्याने केलेल्या व्यवस्थेची पाहणी कमिटीचे सचिव प्राध्यापक अशोक लोमटे, पापा मोदीसह सर्व सदस्यांनी पाहणी केली. त्यानंतर तहसीलदार यांनी दुसऱ्या मजल्यावर स्थापन केलेल्या ग्रंथालयाला सुद्धा कमिटीच्या सर्व सदस्यांनी भेट देऊन पाहणी केली. शासनाने अंबेजोगाई शहराला पुस्तकाचे गाव म्हणून जाहीर केले. त्यानंतर अनेक साहित्यिक समाजसेवकांनी आपापल्या घरी ग्रंथालय स्थापन केले. तहसीलदार विलास तरंगे यांनी सुद्धा अगदी कमी जागेत तहसील कार्यालयाच्या इमारतीत दुसऱ्या मजल्यावर ग्रंथालयाची स्थापना केली आहे. ग्रंथालयाचे उद्घाटन ज्यावेळी बीडचे जिल्हाधिकारी अंबेजोगाई दौऱ्यावर येतील त्यावेळी त्या ग्रंथालयाचे उद्घाटन होणार असल्याचे समजते. योगेश्वरी देवल कमिटीने तहसील कार्यालय परिसरात शुद्ध पाणी पिण्याचे सिस्टीम उपलब्ध करून दिल्याबद्दल जनतेत तर या निर्णयाचे कौतुक होतच आहे. मात्र या उपक्रमासंदर्भात योगेश्वरी देवल कमिटीचे सचिव प्राध्यापक अशोक लोमटे व पदसिद्ध अध्यक्ष तहसीलदार विलास तरंगे काय म्हणतात ते पुढे पहा.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व जनतेला शुभेच्छा देतो. योगेश्वरी विश्वस्त मंडळाच्या वतीने अंबेजोगाई तहसील कार्यालयामध्ये वॉटर प्युरिफायर हे 1.5 लाख रुपये किमतीचं तालुक्यातील सर्व लोकांना शुद्ध पाणी प्यायला मिळावं याच्यासाठी योगेश्वरी विश्वस्त मंडळाने हे तहसील कार्यालयाला अर्पण केलेलं आहे. आमच्या योगेश्वरी विश्वस्त मंडळाचे प्रसिद्ध अध्यक्ष तहसीलदार साहेब तरंगे साहेब यांनी सर्व विश्वस्तांना अशी विनंती केली की तहसीलमध्ये येणाऱ्या ग्रामीण भागातील जनतेला या ठिकाणी शुद्ध पाणी प्यायला मिळत नाही, उन्हाळ्यामध्ये थंड पाणी प्यायला मिळत नाही, म्हणून आपण विश्वस्त मंडळाच्या वतीने आपला एक सामाजिक उपक्रम म्हणून आपण तहसील कार्यालयामध्ये असे वॉटर प्युरिफायर आणि थंड पाणी मिळावं जनतेला याच्यासाठी आपण तरतूद करावी. आम्ही तात्काळ त्यांची विनंती मान्य करून विश्वस्त मंडळामध्ये बैठकीमध्ये ठराव घेतला आणि या ठरावानुसार आम्ही तहसील कार्यालयाला एक वॉटर प्युरिफायर अतिशय चांगल्या उत्तम प्रकारचं हे तहसील कार्यालयामध्ये आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं तहसीलदार साहेब, तालुका दंडाधिकारी, तहसील कार्यालय यांच्याकडे आम्ही सुपूर्द करत आहोत. त्यामुळं सर्व जनतेला त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होईल अशी अपेक्षा आहे. तशी सर्व जनता योगेश्वरी विश्वस्त मंडळाला आशीर्वाद देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द.
आज 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनाचा 79वा समारंभ साजरा करत असताना अंबाजोगाई तालुक्यातील या महाराष्ट्राचं अर्धशक्तिपीठ आणि आराध्य दैवत असणारे आई योगेश्वरीचे स्मरण करून प्रथमतः ह्या ट्रस्टचं मनपूर्वक असं आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन देखील व्यक्त करतो. कारण अंबाजोगाई तहसीलमध्ये येणाऱ्या विविध नागरिक असतील, काही ग्रामीण भागातून येतात, वेगवेगळ्या ऋतूंमध्ये येत असतात, जसं की उन्हाळ्यात जास्त गर्दी असते, विशेष सहाय्य योजनेचे लाभार्थी येत असतात, पुरवठा विभागाचे काही लाभार्थी येत असतात. ते येत असताना आम्ही पूर्वी जारचं पाणी ठेवत होतो, पण ते रेग्युलर उपलब्धता होणे न होणे किंवा गावात काही अडचण निर्माण झाली तर ते पाणी पुरवठा होत नव्हता. म्हणून कायमस्वरूपी एक पाण्याची सोय व्हावी, शुद्ध पाण्याची, स्वच्छ पाण्याची आणि थंड पाण्याची, म्हणून योगेश्वरी ट्रस्टकडे मी तहसीलदार म्हणून विनंती केली. सुदैवानं मला तिकडेही काम करायचा ट्रस्टसोबत योग आहे, तर सगळ्यांनी खूप मोठ्या मनानं ती गोष्ट एक 0 मिनिटामध्ये अगदी थोडक्यात त्यांनी ॲक्सेप्ट केली, तसा ठराव घेतला आणि उत्तम क्वालिटीचं 100 लिटर क्षमतेचं की इथं एक 200-300 लोकांना दररोज इथं मुबलक पाणी पिण्यासाठी उपलब्ध होईल अशी सुविधा उपलब्ध करून दिली. चॅरिटी म्हणून तर ते केलंच, पण एक ह्या इथल्या येणाऱ्या भक्तांची आणि नागरिकांची सेवा होईल हा विचार केला, त्याबद्दल मी तहसीलदार म्हणून मनपूर्वक आभार मानतो आणि अशाच सहकार्याची अपेक्षा ट्रस्टकडनं व्यक्त करतो. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
15 ऑगस्टच्या सर्व अंबेजोगाई नागरिकांना या ट्रस्टच्या वतीनं शुभेच्छा. गेल्या 2 उन्हाळ्यामध्ये साधारणतः मार्च महिना असेल, त्या मार्च महिन्यामध्ये एक जेव्हा याची मिटिंग झाली योगेश्वरी देवल कमिटीची, त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की बाबा पानपोळ्या करायच्या आपण देवीच्या वतीनं सर्व ह्याच्यासाठी. तर आपल्या देवल कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री तहसीलदार साहेब अतिशय नियोजनबद्ध आणि अतिशय त्यांनी देवीचा कारभार, अंबेजोगाईचा आपला तहसीलचा कारभार बघितलेला आहे. त्यांनी 0 मिनिटामध्ये म्हणले की बाबा तुमचा हा उपक्रम छान आहे पानपोई करायचा, पण त्याऐवजी आपण ह्यांना म्हणजे तहसील कार्यालय इथं जर कायमस्वरूपी पाण्याची सोय केली तर ती व्यवस्थित होईल. मग त्यांचा हा विचार सगळ्या जणांना पटला, सगळ्या जणांनी 1 मिनिटामध्ये हे केलं आणि आज रोजी तहसील कार्यालयाला आपण तो सुपूर्द करत आहोत. सगळ्या अंबेजोगाईकरांच्या वतीनं, योगेश्वर देवल कमिटीच्या वतीनं सगळ्यांचे धन्यवाद. असंच वरचेवर वरचेवर आम्ही नवीन नवीन उपक्रम करून नवीन नवीन लोकांना कसं योगेश्वर देवल कमिटीच्या वतीनं सहाय्य करता येईल, पुढे अजून डोक्यात विचार आहेत, म्हणजे अपंग हे ह्यांना वेगवेगळ्या करायचे आहेत, हे आहे, ते सगळं सुद्धा भविष्यात अंबामाईच्या ह्यांनी येईल एवढी खात्री देतो आणि माझ्या.